धारणी तालुक्यातील सात ते आठ गावातील नाल्यात व नाल्याच्या काठी निर्देश दाखवणारा फलक लावून अमरावतीचे अधिकारी व अमरावती येथील ठेकेदाराने भूजल सर्वेक्षण थातुरमातुर करून शासनाची व मेळघाटातील आदिवासी जनतेची दिशाभूल केली आहे. या संदर्भात काही धारणीचे सामाजिक कार्यकर्ते संबंधित अधिकाऱ्याकडे रीतसर तक्रार देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. धारणी तालुक्यातील महाराष्ट्र शासन भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा अमरावती यांनी मेळघाटातील काही गावात फक्त कागदावरच काम केलं आहे. जलजीवन मिशन अभियान या अंतर्गत भूजल सर्वेक्षण करण्याचं काम होतं. धारणी तालुक्यातील सात ते आठ गावातील नाल्यात व नाल्याच्या काठी निर्देश दाखवणारा फलक लावून अमरावतीचे अधिकारी व अमरावती येथील ठेकेदाराने भूजल सर्वेक्षण थातुरमातुर करून शासनाची व मेळघाटातील आदिवासी जनतेची दिशाभूल केली आहे. ज्या गावात रिचार्ज स्टेंच व रिचार्ज शॉपची कामं झाली आहेत त्याच गावातील नागरिकांना माहिती नाही. आता या कामात किती नियमितता आहे व किती अनियमितता आहे याकडे काही सुज्ञ नागरिकांनी लक्ष वेधून घेतलं आहे. एवढंच नव्हे तर धारणीचे काही सामाजिक कार्यकर्ते संबंधित अधिकाऱ्याकडे रीतसर तक्रारसुद्धा देणार असल्याची माहिती आहे.